लोकसभेमध्ये शरद पवारांनी धोबी पछाड दिला. हा फक्त ट्रेलर होता, खरा पिक्चर हा बाकी. सर्वात मोठं वक्तव्य, आता येणाऱ्या काळात शरद पवार भाजपच्या या 5 नेत्यांना फोडणार. लोकसभा निवडणुकींचा निकाल लागला आणि निकालात भारतीय जनता पक्ष व त्यांची महायुती महाराष्ट्रामध्ये भुईसपाट झाली असं म्हणता येईल आपल्याला. महाविकास आघाडीने प्रचंड विजय प्राप्त केला. 33 जागांवर महाविकास आघाडीचे खासदार झाले. मात्र नंतर काय झालं, आता एक नवीन मोठी बातमी अशी येते की शरद पवार यांच्या गटामध्ये, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये अनेक मोठे नेते भाजपचे, शिंदे गटाचे किंवा त्या ठिकाणी ajit pawar गटाचे येऊ शकतात, खास करून भारतीय जनता पक्षाचे. कारण विधानसभेला तिकीट मिळेल ना मिळेल आणि मिळालं तरी आपण पराभूत होऊ शकतो. त्यामुळे आपण शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडे जाणं त्यांना चांगलं वाटतं. आणि त्याचा फटका जो आहे तो आता लोकसभेत भाजपला महाराष्ट्रात बसला आणि तो पुन्हा एकदा बसू शकतो. आणि त्याच एक वेगळ्या दृष्टिकोनातून महाविकास आघाडी तयार करते आणि महाविकास आघाडीमध्ये अनेक नेते इच्छुक आहेत येण्यासाठी. त्यामुळे असे काही काही नेते आहेत जे आगामी काळात आपल्याला महाविकास आघाडी खास करून शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत दिसू शकतात. असे कोणकोणते नेते आहेत? असे तब्बल 6 नेते सांगितले जात आहेत. पहिलं नाव, प्रामुख्याचं नाव सूर्यकांता पाटील, ज्या आहेत नांदेडच्या. आणि नांदेडमध्ये जेव्हापासून जे ते अशोक चव्हाण भाजपमध्ये आलेत त्यामुळे ते अस्वस्थ दिसत आहेत आणि आता तिकीट वाटपामध्ये सुद्धा त्यांचा दबदबा जो आहे तो कमी झालेला आहे. त्यामुळे अनेकदृष्ट्या त्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये येऊ शकतात. दुसरं नाव पिचड घराणं. पिचड घराणं जे आहे ते अकोल्याचं प्रामुख्याने भाजपमध्ये गेलं आणि त्यांचा एक वेगळा congress, राष्ट्रवादी आणि भाजप असा जो तो प्रवास राहिलेला आहे. मात्र पुन्हा एकदा राष्ट्रवादीमध्ये इन्कमिंग करण्याच्या प्रयत्नात ते दिसत आहेत. पाचपुते यांचं बबनराव पाचपुते सुद्धा जे आहेत ते आपल्याला आगामी काळात दिसू शकतात, कारण एक वेगळं नाव, वेगळं वजनदार खातं, वेगळं तिकीट त्यांना मिळण्याची इच्छा आहे. आणि एक नाव जे सगळ्यांच्या भुया उंचावून देईल, किसन काथोरे, जे राष्ट्रवादीत होते, त्यांनी भाजपमध्ये एंट्री मारली, पण आता ते नाराज आहेत भाजपमध्ये, कारण त्यांना तिकीट पाहिजे होतं भिवंडीमधून, पण ते त्यांना मिळालं नाही. मिळालं तर ते कपिल पाटलांना. मात्र आता इथून उघड उघड नाराजी आणि उघड उघड पक्षांतर जे आहे ते उपक्रम केले त्यांनी, त्यामुळे आता इथून एक दिसतंय की किसन काथोरे उडी मारू शकतात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये. त्यानंतरचं नाव अनेक आहेत, लिस्ट मोठी आहे. शिवेंद्रराजे भोसले, परत सावकारे, भुसावळचे आमदार.